आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. आता लंकेंपाठोपाठ वाकचौरे यांनीही आमदार बाळासाहेब थोरात यांची भेट घेतली आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी काँग्रेस नेते आमदार बाळासाहेब थोरात यांची भेट घेतली आहे. काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांच्या भेटीदरम्यानचे त्यांचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. मागील दोन दिवसांपूर्वी अहमदनगर दक्षिण येथील उमेदवार निलेश लंके यांनी माजी मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांची भेट घेतली. भाऊसाहेब वाकचौरे यांच्या उमेदवारीला थोरात यांचा अगोदर काहीसा विरोध होता, मात्र आता वाकचौरे यांच्या उमेदवारीला त्यांनी पाठिंबा दर्शवत शुभेच्छा दिल्यात. भाऊसाहेब वाकचौरे यांच्या निवडणुकीत थोरात यांचा महत्त्वाचा सहभाग असणार आहे. संगमनेरमधून भाऊसाहेब वाकचौरे यांना मोठं मताधिक्यही मिळू शकतं आणि हीच आगामी लोकसभा निवडणुकीची वाटचाल लक्षात घेऊन महाविकास आघाडीचे उमेदवार माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी आमदार थोरात यांची भेट घेतल्याचं बोललं जात आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.